भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी दुर्गाडी किल्ल्याची केली पाहणी. पाहणी दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवर साधला संवाद. पुरातत्व खात्याचा दुर्लक्ष आहे, दुर्लक्ष आहे ही सत्य परिस्थिती आपण पाहिली. याची सर्व जबाबदारी आम्ही महाविकास आघाडी म्हणून घेतो. आता पाच कोटींचं काम मंजूर झालं आहे, त्याचं काम कोणत्या दर्जाचं होतं ते पहा. मी टक्काही कोणाकडून कमिशन घेणार नाही. कामाचा दर्जा चांगला नसला तर ठेकेदार, अधिकारी यांच्या सर्वांवर कारवाई करेल. कुठल्याही अधिकाऱ्याला आदेश करत नाही तर विनंती करतो, कामं ही वेळेच्या वेळी झाली पाहिजे आणि दुर्गाडी किल्ला हे तुमचे आमचे श्रद्धास्थान आहे आणि श्रद्धास्थानालाही कोणाचीही ठेच पोहोचता नये या मतांचा मी आहे. प्रत्येक कामात लगेच मी अधिकाऱ्यांना फोन करतो. हे सर्व जुनं काम नाही, हे नवीन काम आहे आणि ते ढासळलं आहे आणि जुनं काम आजही तशाच तसं आहे. यासाठी पाच कोटी मंजूर झाले असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. यांचा निधी पर्यटन क्षेत्राकडून डायरेक्ट पी डब्ल्यू डी आलं तर आणखी सोयीस्कर होईल. पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष आहे, दुर्लक्ष आहे ही सत्य परिस्थिती आपण पाहिली.
पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष आहे म्हणण्यापेक्षा आपण सत्य परिस्थिती आता पाहिली, मी स्वतः बघितली आहेच, जे सत्य आहे ते सत्य आहे, हे दुर्लक्ष हे आहेतच, बरोबर आहे का नाही? पण याच्या पुढं याची सगळी जबाबदारी आम्ही सर्व मंडळी, कल्याणचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीचे मी स्वतः असेल, आम्ही सगळे मिळून याची जबाबदारी स्वीकारू. आणि वेळच्या वेळेस आपण पाहाल, आता जे पाच करोडचे मंजुरी झालेलं आहे त्याचं काम कशा दर्जाचं, कुठल्या क्वालिटीचं होतं हे आपण स्वतः पाहाल. आणि हे काम चालू असताना भासासाहेब तर असतीलच, पण मी देखील कमीत कमी पाच ते सहा वेळा राऊंड देखील मारणार आहे, कशा प्रकारे कशा दर्जाचं काम केलं.
सर, या का नाही असं वाटतंय आपल्याला?
नाही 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 बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगतो, मी स्वतः सांगितलेलं आहे, मी एक टक्काही कोणाकडून कमिशन घेणार नाही. आणि मला माझ्या कार्यकाळात जर कामाचा दर्जा चांगला नसला तर मी त्या ठेकेदारावर, अधिकाऱ्यांवर, सगळ्यांवर कारवाई करेन. या बाबतीत मी कुठल्याही प्रकारची हयगय करणार नाही, एकदम स्पष्टपणे सांगतो.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.